कर्मचारी श्रीयुत सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ हे एक जण ड्युटीवर येत असताना आणि एक जण ड्युटी संपून जात असताना त्यांच्यावर हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या त्यांच्या अचानक जाण्यामुळं त्यांच्या कुटुंबियावर जे दुःख झालेलं आहे, या दुःखामध्ये मधून सावरण्याची शक्ती जी आहे परमेश्वर या कुटुंबियास देवो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे या दोन्ही आत्म्यास जे आहे परमेश्वर चिरशांती देवो अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या दोन्ही कुटुंबियाच्या पाठीशी जी आहे श्री saibaba संस्थान विश्वस्त व्यवस्था जी आहे ती उभी आहे. लवकरच त्यांना हे दुःखातून सावरल्यानंतर अनुकंपा तत्वावर, त्याचप्रमाणे आउटसोर्स अनुकंपा तत्वावर नोकरी लागेपर्यंत आउटसोर्समध्ये जे ते दोघांना घेतलं जाईल. त्याचप्रमाणे त्यांचे जे क्लेम्स मिळायला पाहिजेत, बँक ऑफ बडोदाचा क्लेम्स असेल, वर्कमॅन कॉम्पेन्सेशन असेल, पोस्टाचा क्लेम्स असेल, त्यांचे जे PFचे पैसे जे असतील, हे सर्व त्यांचे जे क्लेम्स जे आहेत ते लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल आणि त्या कुटुंबाला धीर जो आहे या पुढील कालावधीमध्ये सुद्धा श्री saibaba संस्थांच्या वतीने दिला जाईल.